सोबत आहेत कृषी सहाय्यक अधिकारी रणजित कुमार सर. अं, सर तुम्ही अं, सध्या फील्डवरती तुम्ही काम करता, शेतकऱ्यांसोबत तुम्ही असताच बऱ्याच वेळा, तर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल शेतकऱ्यांना?
आता जसं सांगितल्यानुसार आमचे सहाय्यक आहेत, त्यांनी कर्मचाऱ्यांनी सांगितल्यानुसार की आपला फार्मर I D हा प्रत्येकाने हा काढलाच पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याने हा प्रत्येक ठिकाणी हा लागणारच आहे याच्या पुढे. आणि जे आपल्या शासनाच्या योजना आहेत सगळ्या त्या महाडीबीटी थ्रू होतात, त्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फॉर्म भरला पाहिजे आणि त्यांनी त्याचा लाभ मिळवला पाहिजे, एवढं सांगू इच्छितो मी कृषी विभागाकडून.
हम्म. तर शेतकऱ्यांनी अं, त्यांचा फार्मर आयडी काढला पाहिजे, शेतकऱ्यांनी महाडीबीटीवरती फॉर्म भरले पाहिजे आणि त्याचा अप्लाय केलं पाहिजे, आणि त्याचा निश्चितच शेतकऱ्यांना फायदा होईल. अं, आज आपल्यासोबत होते श्रीकांत शिंदे उपकृषी अधिकारी, रणजित कुमार सहाय्यक कृषी अधिकारी, अंजली गायकवाड सहाय्यक कृषी अधिकारी, रुपाली वाघमारे मॅडम सहाय्यक कृषी अधिकारी यांनी शेतकऱ्यांसाठी ज्या काही शासनाच्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या योजना आहेत आणि शेतकऱ्यांना होणारे फायदे या सगळ्यावर बातचीत केली. सगळ्यांचं अं, आम्ही आपला आभार मानतो. धन्यवाद.